एका एका शब्दाचा अर्थ आहे. तसं सासू या शब्दाला सुद्धा अर्थ आहे. सा सू, सा डॅश सू. सा म्हणजे सारख्या आणि सू म्हणजे सूचना. जी सुनेला दिवसभर सूचना करत राहते तिला म्हणतात सासू. आणि सुना ती काय म्हणते, तू किती सूचना कर पण मी सू ना, मी काय ऐकत नाही. अशा सासू आणि सुना शेतावर चालल्या. कुठे चालल्या बघा, एकमेकीचं सहनच होणार नाही महाराज. शेतावर चालल्या. आता योगायोगानं सून चालली पुढं आणि सासू होती माग. तिकडे लक्ष द्या, बसतील विद्यार्थी, तुम्ही इकडे लक्ष द्या. सून चालली पुढं आणि सासू होती माग. तेवढ्या सासूची मैत्रीण म्हटली, आत्या आज सुनबाई पुढं आणि तुम्ही माग. सासू कशी म्हणती, माझ्या पुढे गेली न ती, माझ्यापेक्षा मोठी झाली, माझ्या पुढं चालली ती. पहिल्या दिवशी. आता दुसऱ्या दिवशी सासू चालली पुढं आणि सून होती माग. तेवढ्या सासूची मैत्रीण म्हटली, आत्या आज तुम्ही पुढं सुनबाई माग, मला पुढं घातलं ना. तशी कशी येईल? मला म्हटली व्हा त्या पुढं, व्हा त्या पुढं, मला पुढे घातलं. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी दोघी बरोबर चालल्या. तेवढ्यात मैत्रीण म्हटली, आत्या आज सासू सुनाचा लईच विचार दिसतोय. ती म्हणे, विचार कायचा, मै बरोबरी करायला लागली आता. म्हणजे कसंही राहा, लोक नावं ठेवणार. म्हणून आपण आपलं काम करा, देव देवाचं काम करायला समर्थ आहे. विठाला विठाला. याला महत्व आहे. विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक ऐका. ज्ञानोबा रायानं वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सांगितली आणि 22व्या वर्षी आळंदीला संजीवन समाधी घेतली. 1, 2 छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीवरती महाराजांचा जन्म झाला. तिथीप्रमाणे सुद्धा सांगता येईल, फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण शिशिर ऋतू आणि वार शुक्रवार. राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. 3 एप्रिल 1680ला रायगडावरती महाराज गेले. 1630 ते 1680, 50 वर्षाचं आयुष्य मिळालं, पण आपल्या महाराष्ट्राचा लौकिक जगाच्या पटलावरती नेला. किती दिवस जगले महत्व नाही, कसे जगले. उदाहरण नंबर 3, धर्मवीर संभाजी महाराज. औरंगजेबाच्या पुढे उभं केलं आणि औरंगजेबानं विचारलं, क्यों अगर तुझे जिंदगी चाहिए तो क्या तुम धर्मांतर करोगे? सिंहाचा छावा होता विद्यार्थ्यांना, झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही, शरण गेला नाही. उलट औरंगजेबाला सांगितलं, प्राणाहून प्रिय असणारा माझा धर्म मी सोडणार नाही. आणि वयाच्या वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी धर्मासाठी प्राण दिला. किती दिवस जगले महत्व नाही, कसे जगले. तुका म्हणे एक मरणाची सरी, उत्तमची उरे कीर्ती मागे.
उरे कीर्ती
माझ्या सत्तेशिवाय झाडाचं पाणी हलत नाही, हे सर्वस्व मी करतो. मोठ्यानं लागले बोलायला. आता वेळेला काही माईक नव्हता, साऊंड सिस्टीम नव्हती, पण देवाचा आवाज होता. गोकुळात आवाज आला, गवळीला वाटलं सप्ताह तर आजच झाला. हे कोण प्रवचनकार कीर्तनकार मोठ्यानं बोलायला लागला, मी असा आणि मी तसा. सगळ्या गोपगोपिका त्या डोंगराच्या दिशेने निघाल्या. एक म्हातारी पाणी घेऊन आली, पाणी टाकलं आणि असा कान केला आणि वाक्य ऐकलं, मी जगाचा मालक आहे, हे सगळं मी चालवतो, माझ्या सत्तेशिवाय काही चालत नाही. ती म्हातारी काय गवळण काय म्हटली, आवाज जरा ओळखीचा वाटतोय, ओळखीचा आवाज आहे. तिनं भांडं रिकामं केलं आणि झपझप पावलं टाकत डोंगराकडे निघाली. गोप गोपिकांना बाजूला केलं, नेमकी गेली आणि भगवान श्रीकृष्णाच्या पुढेच जाऊन उभी राहिली. भगवान श्रीकृष्णजीने त्या म्हातारीला पाहिलं आणि म्हातारीला खुणवलं, इथं काही बोलू नको, माझी इमेज डाऊन करू नको. <laughs> हा, तू काही बोलू नको, मी जगाचा मालक आहे, असं आहे तसं आहे. तरी म्हातारी गपत बसली नाही. म्हातारी जवळ कृष्णाच्या जाऊन उभी राहिली आणि गवळणीला गोपिकाला म्हणायला लागली, बंडलबाजी म्हणे, याचं काय ऐकू नका. हा, मी जगाचा मालक आहे आणि मी चालवतो आणि मी सगळं हे करतो आणि असं करतो आणि तसं करतो. अरे भोळ्या भाबड्या लोकाला का फसवतो? लहानपणी तू काय केलं मला सगळं माहिती आहे. काय केलं? अभंगाच्या प्रथम चरणात आईवर असतं का वडिलावर असतं? क्या बात, वा, टाळ्या वाजवा. लेकरानं बरोबर उत्तर दिलं. मुलाचं प्रेम कोणावर असतं? आईवर. नाही, बाप आपला रोजगार हमी योजना मंत्रीचे, त्याचं घरी कोणी नाही आणि कुठंच कोणी नाही, फक्त पळ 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 बाय. हा, पण त्यांचं खरं आहे लेकराचं. मुलाचं प्रेम कोणावर असतं? आईवर. मुली आलेल्या आहेत ना, मुलीचं प्रेम कोणावर असतं?
बापावर.
वा, मुलीचं प्रेम बापावर, मुलाचं प्रेम आईवर. मी तुम्हाला विचारतो, मुलाचं प्रेम आईवरच का? सांगू? चोंबडेपणा.
चोंबडे.
जी मुलाच्या बाबतीत सतत चोंबडेपणा करते, त्याचं किती जरी चुकलं कधीच मान्य करत नाही, त्याला म्हणतात आई. पोरग गुटखा खाऊन जरी घरी आलं आणि शेजारीन जर म्हटली आज राजूच्या तोंडाचा वास येतोय, राजूची आई काय म्हणते, नाही नाही सुगंधी सुपारी खाल्ली.
हा काय झाला? चोंबडेपणा झाला. म्हणजे त्याचं किती जरी चुकलं, आता मी आता काल्याच्या कीर्तनात सांगतो ना, जगाचा मालक भगवान श्रीकृष्णजींच्या खोड्या इतक्या होत्या, पण यशोदा माया एक तरी दिवस म्हटली का श्रीकृष्णजी तू चुकला? नाही. त्याची चूक कधीच मान्य करत नाही. तीच परंपरा आजपर्यंत कायम आहे. मुलगा किती जरी चुकला तरी कधीच ते मान्य करत नाही, खपवून घेत नाही. तिला म्हणतात आई. आणि असा मुलगा दुपारी 1:30 वाजता काल्याचं कीर्तन झालं आणि घरी गेला. वडील दारात असतात. वडील कसे म्हणतात? कुठे गेला होता? कुठे गेला होता? कुठे गेला होता? 1:30 वाजला ती, कुठे गेला होता? तेवढ्यात आई पहा बरं का, काही न बोलता किचन रूम मध्ये जाते, ताट घेते, पोळी भाजी सगळे पदार्थ मांडते आणि आपल्या मुलापुढे ठेवते. आणि मुलाला काय म्हणते? तू जेव, मी आहे. अंखा अंखा अंखा, सोनं ग माझं बबड ग, ते दिवसभर शाळेत राहतो, वाळून गेलं ग ते. त्याचा जेवायचा टाइम आणि यांची बडबड करायचा टाइम एकच होतो. काय नको टेन्शन घेऊ भाऊ, खा. अहो तेलही बिनलाज, इतर वेळ दोन भाकरी खाता, त्या दिवशी 4:45 खाय अंका. सोनं ग माझं बबड ग ते. मग वडील म्हणतात, हा हा तुझा लाड आहे, लाड लाड भोवलाय त्याला, विचार कुठे गेला होता विचार. मग मात्र आईला राग येतो ना, आई लगे नवऱ्याला कशी म्हणते, तुम्ही थांबा हो. थांबा ना, थांबा ना. गेलं होतं लेकरू शाळेतून, कल्याण महाराजाचं कीर्तन होतं, सगळे शिक्षक गुरुवर्य त्यांच्याबरोबर काल्याच्या कीर्तनाला गेलो होतं, बसलो होतं लेकरू, वाजले त्याला 1:30 येताना. हा सतत माझ्या मुलाला बोलत राहतात, हे पा आजपासून माझ्या मुलाला जर बोलाल ना तर माझे इतकं वाईट नाही सांगून ठेवते भाऊ. अंखाय अंखाय. हं? त्याला काय बोलता, त्याला काय बोलता? तो तरी 1:30ला घरी आलाय, तुम्ही पहाटे 4 वाजता येत होते. नका नाका नका सोलू, खबरदार आजपासून माझ्या मुलाला बोलाल तर. भाऊ अंखाय. याच्यासाठी मुलाला कोण आवडतं? आई आवडते. आणि मुलीला वडील आवडत. अरे मुलगी जर वाट लावली तर तुम्ही नवरीच्या मैत्रिणी फ्रेंड जवळ जातात आणि नवरीच्या आईची समजूत काढतात, रडू नको. तेवढ्यात एक म्हातारी येते, काय झालं पोरी हो? ती नवरीची आई रडायला लागली. म्हातारीला वाटतं मी आता यांच्या ज्येष्ठ आहे, सारखं बरं बाजूला मी समजावून सांगते. आणि नवरीच्या बा आईच्या पुढे उभा राहते, म्हातारी कशी करते, का रडाती या? का रडाती असं म्हणती, तिच्या डोळ्यात पाणी येतं. आणि ती मग बाकीच्याला काय म्हणती, खरं आहे तिचं, कमू रडू नाही यायचं, तिच्या पोटचा गोळा आहे ती हो.
लहानपणी काही नव्हतं, खायला नव्हतं, प्यायला नव्हतं, अंगावर कपडे नीट नव्हते, वही नव्हते, पुस्तक नव्हतं, पेन नव्हतं. कसं तरी मायाच्या पदराखाली तिने वाढिले, घडिले, मोठे केले, शिक्षण केले. हं? बाई नको रडू, नको रडू म्हणता का नाही? आणि ऐका मुलांना, तेवढ्यात आपला बाप येतो. बाप बाप सुद्धा उभं राहतो हे सगळं पाहिलं की त्याचे डोळे भरून येतात. पण त्याचे मित्र आपण लय भारी, त्याच्या डोळ्यात पाणी पाहतो. एक जण काय म्हणतो, आपल्याला नाही पटलं, म्हणजे बरं आहे. तेवढ्या मोठ्या माणसासारखा माणूस आणि खुशाल बाया माणसाने रडतो, म्हणजे त्या बापाला रडायची सुद्धा परवानगी नाही. म्हणून आई ती आई आहे, वडील ते वडील आहेत. आणि विद्यार्थ्यांच्या पाया पडून सांगतो, विद्यार्थ्यांना, तुम्हाला, तुम्ही माझ्यापेक्षा लहान असले तरी घरून निघताना ज्यांचे मायबाप जिवंत आहेत तुमच्यासारखा भाग्यवान माणूस नाही. सकाळी स्नान झाल्यानंतर आईचं वडिलाचं दर्शन घ्या. शाळेत आल्यानंतर गुरुजींचं, आणि मी शिक्षक मंडळीला सुद्धा सांगतो, माझ्या गुरुवर्याच्या ठिकाणी आहेत ते, आज कल्याण काळे जे एवढे इतक्या कमी वयात महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीला, परदेशात सुद्धा मी छत्रपतींचा पोवाडा आणि कीर्तनाला गेलो. माझं काही नाही, गुरुवर्य भास्करगिरी बाबा आणि इयत्ता चौथीमध्ये ज्या शिक्षकांना मला शिकवलं, मी मरेपर्यंत अशा शिक्षकाचे उपकार कधीच विसरणार नाही. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी शिक्षकांना कधी, ते आज मला दर्शन घेऊ देत नाहीत. तुम्ही महाराज आहेत, असं कसं महाराज, पण तुम्ही माझे गुरु आहात. आणि शाळेत गेल्यानंतर गुरुजींच्या प्रती, आज तुम्ही गुरुजीच्या प्रती श्रद्धा ठेवली, उद्या किती मोठे व्हा. काही काही माणसं म्हणतात, तू इतका मोठा झाला, त्यानं मागे वळून पाहिलं नाही. मी तर म्हणतोय चूक आहे. ज्यांनी तुम्हाला शालेय जीवनाच्या शिक्षकांना शिकवलं, किती जरी मोठे झाला, ज्या मुळाला घट्ट करण्याचं काम या मायबाप शिक्षकाने केलेलं आहे ना, अगोदर या शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता ठेवा. जो आनंद मायबापाला तुम्ही मोठं झाल्यावर होतो, तितकाच आनंद शिक्षकाला होतो. हे माझं उदाहरण आहे. विठ्ठल विठ्ठल. याचा अर्थ मोठा आहे. सी शिका, वा वाचा, जी जिंका, ते नाव शिवाजी आहे. मी टेंभुर्णी कंदरच्या जवळ होतो, पंढरपूर रोडला. तिथं मी सांगितलं, झुकेगा नाही साला म्हणून मुलांना पुष्पा दाखवण्यापेक्षा, झुकेगा नाही साला म्हणून मुलांना पुष्पा दाखवण्यापेक्षा देव, देश, धर्म आणि संस्कृती याकरता झुकेगा नाही साला म्हणून मुलांना शिवशंभूचा छावा दाखवा. ही काळाची गरज आहे. आणि शंभूराजे होते कसे, नाही का? कसे होते महाराज? हाड कलेजाचं बळकट, पोलादी काम मनगट, भरदार पोटरी मांड पिळदार, शोभती दंड भरदार छातीचा बांधा, असा होता आमचा शंभूराजा.
हा, एकदाही लढाईत न हरणारा, एकदाही शत्रूला शरण न जाणारा, एकदाही शत्रूशी तह न करणारा, शिवरायानंतर 9 वर्ष स्वराज्य आपल्या खांद्यावरती पेलून धरणारा, एकाही युद्धात न हरणारा, 14 भाषेवर प्रभुत्व असणारा, बुधभूषणम नावाचा संस्कृत ग्रंथ लिहून पंडिताचा महापंडित झालेला महायोद्धा क्षात्रवीर धर्मवीर संभाजी महाराज आहे. असे नाव पाहिजे. आता आपले काय नाव आहे होय? आपले नाव लय भारी. नाव गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर. कोण खातं? महिला मंडळ तुम्ही नका हसू, यांची नावं तर लय भारी. यांची नावं, नाव शांती, रोज दुसऱ्याचे भांडणं मुद्दाम घरी आणती. नाव कांती, एकदा जेवायला बसली म्हणजे चार चार भाकरी हानती. नाव सुलोचना, डोळ्याचा पत्ता नाही, पाहती मुंबई पुन्हा. आणि कोण खातं त्या सुलोचनाला? तसं माझं नाव काय आहे? मुलांना माहिती आहे माझं नाव काय आहे? कल्याण. एक जण मला म्हटलं, महाराज तुमचं नाव चांगलं आहे राव, आडनावानी घोळ केला. म्हणलं कसं काय? नाही नाही, नाव कल्याण चांगलं आहे, पण काळे असं कुठं आडनाव असतं का? अरे म्हटलं काळे आडनाव सारखं आडनाव नाही. त्यांनी कसं काय म्हटलं, पांडुरंगाचा रंग कसा आहे? त्यांनी काळा. शाळेमधला फळा विद्यार्थ्यांनो कसा असतो? काळा. आणि काळ्या फळ्यावरती कोणत्याही रंगाच्या खडून लिहा, ते लिहिता तर येतच, पण लांबून वाचता येतं. याचं कारण आहे निधर्मियांचं तत्वज्ञान सांगणार आमचा भगवान परमात्मा पांडुरंग आहे. इथे जात भेद वर्णभेद अजिबात नाही, स्त्री पुरुष लहान असा भेद नाही, सकळाशी येथे आहे अधिकार, यारे यारे लहान थोर, सगळ्यांनी या, म्हणजे सगळ्यांना सामावून घेणारा संप्रदाय वारकरी संप्रदाय. शाळेतला फळा काळा आहे, पण कोणत्याही रंगाच्या खडून लिहिलं की लांबून वाचता येतं आणि लिहिता येतं, म्हणून त्याचा रंग काळा. बर, उन्हाळ्यामध्ये ग्रामीण भागात माठ असतो, माठ. माठाचा रंग कसा आहे? काळा. पाणी स्वच्छ आणि सुंदर निर्मळ. बर, साऊंड सिस्टीम रंग कसा आहे? काळा. आवाज सुंदर. बर, वारकरी संप्रदाय म्हटलं कपाळाला बुक्का लावतो, रंग कसा आहे? काळा. आता आपल्याकडे माहिती आहे महाराजाला हार घातल्यावर बुक्का कोणत्या बोटाला लावायचं महाराज, आहे का नाही? पण मी खानदेशात गेलो होतो जळगावला, तिकडच्या लोकांना ते बुक्का कोणत्या बोटाला लाव हे माहितीच नव्हतं. मी विठोबा रखुमाई घेतलं आणि एक म्हातारा म्हटलं, ए त्या बाबाला हार घाल, त्या बाबाला हार घाल. म्हटलं घालू देव. हार घातला आणि म्हणे बुक्का लाव. म्हणे बुक्का लावू? हा बुक्का लाव. ते कोणाचा असा आला?
मी म्हटलं, "ए, काय करतो?" ते म्हातारं म्हणते, "बुक्का लाव." म्हटलं, येऊ नाही येऊ. ते म्हणे, असं का? माझ्या लक्षात नाही आलं. हा, म्हटलं, लावा बुक्का. आता त्यानं बुक्का कोणत्या बोटानं लावला त्याच्या लक्षात नव्हतं बिचारच्या, कोणत्या बोटानं बुक्का लावला पाहिजे. त्याने विचार केला, यानं लावू का यानं लावू का यानं लावू का यानं लावू. शेवटी त्यानं विचार केला, नाही गाड्या, या चौघाचाही थोरला भाव, बहुतेक अंगठ्याने लावित असतील. मी म्हटलं, माहीत नाही, आपण काही बोलायचं नाही. मग त्यानं असं करून जर मला असा टिपका दिला असता, मी म्हटलं असतं जाऊ द्या, माहीत नाही. पण त्यानं कसं केलं महाराज, बुक्का असा हातावर कालून घेतला आणि मला टिपका नाही दिला, असा उभा गंध लावला. त्या दिवशी मी कल्याण महाराज नव्हतो, कालू डाकू. बरं, बुक्का लावला, निघून गेला. मी असं घेऊन वास घेतला, अहो काळा दंत म्हणजे. मी म्हटलं, "ओ दादा इकडे आहे." तुम्ही महाराज काय झालं? अहो हे तर बिटको आहे राव. ते म्हणजे चुप बैठो अभी सटको. म्हटलं सटको तर सटको, आपल्याला तरी काय करायचं. म्हणून म्हटलं माझं आडनाव काळे. आता विद्यार्थ्यांना उत्तर द्या, आडनाव काळे, दिसायला आडनावाची तर इतकी तरा आहे. आडनाव काळे, दिसायला गोरे, आणि काहीचं आडनाव गोरे, त्यांना दिवसा बॅटरी घेऊन पाहावं लागत. नेमके गोरे पाटील कुठे बसलेत पहा. आणि काय करतात त्या आडनावाला? अहो या शरीरावर कितीतरी आडनाव तयार होतात. पटपट मुलांनी बोला, इथून सुरुवात करा. शेंडीला हात लावला, आडनाव झालं शेंडे पाटील. हं? थोडे खाली आले, सगळी कूड बाजरी आणि मधी पडक रान. विमानतळ, आडनाव टकले पाटील. आता काहीचे केस वाढले, आडनाव केसभट. डोक्यात टोपी घातली, आडनाव टोपे पाटील. वाऱ्याने टोपी उडून गेली, बोडखे पाटील. समोरून आले कपाळे, त्याच्या खाली आले डोळस, शायनिंग केली आंधळे, आणि डोळ्याची स्वच्छता नाही, आडनाव चिपडे पाटील. त्याच्या खाली आले नाकाडे, स्वच्छता नाही शेंबडे. साईडला गेले गालफाडे, दहा तोंडे, काने चापे भटकर दाते, सभासद उठून गेले, आडनाव बोचरे पाटील. काही ना विद्यार्थ्यांना थोडं हलकं फुलकं वाटावं आणि प्रबोधन व्हावं. कारण फारच जर मी ज्ञान काय, भक्ती काय, वैराग्य काय याच्यावर जर बोलायला गेलो तर मुलांना ते रुचणार नाही आणि त्यांना ते कळणारही नाही. मग त्यांनाही कळावं, समजावं, आवडतं या भाषेत जर सांगितलं तर कीर्तनाची सुद्धा गोडी विद्यार्थ्यांना, तरुणांना लागते आणि तो या मार्गाकडे येतो. आणि लक्षात घ्या तरुणांना, जीवनात मोठं व्हायचं असेल तर व्यसन आत्तापासून ठरवा, भविष्यात आम्ही व्यसन करणार नाही. खरी हीच गुरुदक्षिणा आपल्या प्रत्येक शिक्षकाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लक्षात घ्या, व्यसन हे जीवनाला व्यसन घालतं, लक्षात घ्या. आणि जो कमी मार्क पडू द्या, पण इमानदारीनं तुमच्या बुद्धी कौशल्यावरती पेपर लिहा. दहावीच्या बोर्डला मी एकदा नापास झालेलो विद्यार्थी, मी खरं बोलतो. दहावी त्यावेळेच्या परीक्षेला. पण टपका असा होता, मी शपथ खोटं बोलत नाही, सायन्सच्या एका पेपरला मी कॉपी केली, खरंच केली. पण सांगतो तुम्हाला, पण जे स्क्वॉड आले ना, त्या वर्गात आल्याबरोबर त्यांनीच मला ओळखलं. सगळ्यांना चेक वगैरे केलं, मी आपला उभा राहिलो विद्यार्थी. त्याला तो स्क्वॉड मला काय म्हटला, नाही नाही, बसा बसा महाराज, बसा बसा, आम्हाला माहिती आहे कोणाकडे कॉपी असते. आणि माझ्याजवळ होती. मी म्हटलं वाचलो, पण पेपर देऊन बाहेर नंतर विचार केला, आपल्याला त्यांनी ओळखलं, आनंद वाटला. पण जर ओळखलं त्याचा फायदा घ्यायचा नाही, कॉपी करायची नाही. तेवढा पेपर वगळता कॉपी केली नाही आणि MA पर्यंत नॉनस्टॉप तिथून शिक्षण घेतलं आणि संगीत विशारद या ठिकाणी झालो. मला असं वाटतं, हा स्वतःचा आत्मविश्वास मुलांना तुम्ही जागा करा, बस चांगलं राहा. म्हणून म्हटलं आडनावाला काय घेऊन बसले, काही आडनाव असतं आहे का नाही. इथं आले दाडे माने, काही मानमोडे, काही मान कापे, इथं आले पोटे पोट भरे, कोपरे मनगटे एक बोटे, गुडघे पोटरे घोटे तळपे उत आला. हे नाही पुरलं, काही पशुपक्षाचे आडनाव लावले, कोले उंदरे, मांजरे डुकरे, सशे गाडवे, हरणे वहाक, लांडगे मोरे, चिमणे कावळे. पशुपक्षी संपले, भाजीपाला, कारले दोडके, गवारे भेंडे, मुळे गाजरे, कांदे लसणे, कोथिंबीरे भोपळे. पण एवढ्या बाबतीत आडनाव ऐका, एवढ्या बाबतीत आडनाव ब्राह्मण मंडळीचे भारी असत. मी पुण्यात कीर्तनाला गेलो होतो आणि पुढच्या खोलीत बेशुद्ध, आणि त्या एकमेकीला कसं बोलत होत्या, अगं कल्याण महाराजांची जेवणाची व्यवस्था दाभोळकरांच्याकडे आहे का? दुसरी म्हणते नाही बाई, आमच्याकडे नाही आहे, मी खानविलकरांना विचारून येते, पण आमच्याकडे नाही आहे. मी तसाच फेटा बांधित आतमध्ये गेलो, म्हणलं ताई इथे म्हणे काय, म्हटलं तुमच्या शेजारी एखादा दांडेकर आहे का हो? ते म्हणे बाबा कशाला, म्हटलं मला त्याच्याकडनं हांजीव घाला. असं आहे. म्हणून हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है, नाही का. असा विविधतेने नटलेला आपला देश आहे. आणि याच देशामध्ये महाराष्ट्र प्रांत, कणखर देशा, राकड देशा, पवित्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. म्हणून काल्याचा आनंद सुद्धा फक्त महाराष्ट्र सोडून इतरत्र आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणून कृष्णा अरे कशाला बडाया मारतोस, नाही का. चुरा चुरा कर माखन खाया, गौलन कानंद कुमर कन्हैया. म्हणून यांना फसवशील पण माझ्या पुढे बडाया मारू नको. अभंगाच्या द्वितीय चरणात काय बढाई. आता हे लईच विचित्र दिसतंय, पण तरी म्हातारा काय म्हटला, ए तुला सांगू, म्हणे काय, आज खरंच तू छान दिसायला लागली.
म्हातारी म्हटली, काय? नाही नाही, आज तू खरंच छान दिसायला लागली. म्हातारी लगे लाजली. म्हातारी कशी करते, तुमचं तर काही. अरे खरंच छान दिसते तू. म्हातारी म्हटली, माझ्याकडे बघून काही सुचतं का, काही गाणं वगैरे? ते म्हणे, मग सुचलं ना. म्हणे कोणतं? तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दिवाना सनम. म्हातारी म्हटली, शायनिंग करायची नाही, नाही तर मी सुद्धा कमी नाही, झुकेगा नहीं साला. हो देवा. ते म्हणे, कुठं चालली? म्हणे, मी चालले मंदिरामध्ये आणि कृष्णाला बघायला. म्हणून मला सांगायचं माय बापाव, ज्या त्या वयात ज्या त्या गोष्टी शोभतात. आणि झालं, आता नोकरदार माणसं असल्यानंतर नोकरदाराच्या बायकोने जर हट्ट धरला, अहो या दिवाळीला 1 लाख जरी सोनं असलं, आता शिक्षक मंडळीला नाही बरं का, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो बघा, आता ज्यांना लाख रुपये 1.5 लाख रुपये महिना, त्यांच्या बायकून जर हट्ट धरला, किती दिवस झाली, हाय का काही गळ्यात, हाय हाय का फुटका मणी, अरे इतकं सोनं तुझ्या अंगात, मला या दिवाळीला मी सांगेल तेवढं तो सोनं केलं पाहिजे, इतका मोठा पगार आहे, काय करायचं त्याचा? मग नवरा सुद्धा म्हणतो, ठीक आहे अगं महिना, तुझी हौस पुरवी या दिवाळीला तुला सोन्यानं आणि केलं बघ सोनं, नाकात कानात गळ्यात हातात बांगड्या अशी चमचम चमचम करायला लागली आणि घरी आली. आता हे पाहिलं आपल्या शेतकऱ्याच्या बायकून. आता आपल्या शेतकऱ्याच्या बायका पिवळ्या व्हायच्या म्हणजे कावीळ झाला तरच. शेतकऱ्याच्या बायकाचं काय घेऊन बसले, कावीळ झाला तरच पिवळ्या. आता एवढं मोठं सोनं बिचारायचं काय ऐका नाही. ह्यो बाबा बी याय ना, पंढरपूरपर्यंत काल पाहून आलो, कुठेच नाही. परदेशी राजा शिंदखेडला होतो, आजही परत मला दौंडला जायचंय 7 ते 9. पण एवढं असून सुद्धा मला सांगा माय बापा हो, काय सांगावं तुम्हाला, त्यांच्याकडे कशाचं सोनं ऐका. पण वाटलं बरं का शेतकऱ्याच्या बायकोला आपल्याला एखादा दागिना असा पाहिजे. आणि शेतकरी नेमका दुपारी आला, आला बसला, हातपाय धुवायला लागला. मला महिला मंडळाचा एक गोष्ट खूप आवडते, कोणती? त्या राग आलेला दाखवत नाही पण करणीला चुकत नाही. शेतकरी रानातून आल्याबरोबर हिने काय केलं, फळीवर दोन चार डबे दिले लोटून, धाड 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 धाड. शेतकरी म्हटला, काय झालं गड्या? आता पहा बरं का, तेवढ्या शेतकरी आपल्या बायकोला होतं, का रे काय झालं रे? लगेच त्यांच्या दोन ताटल्या हातात घेतल्या आणि अशी वाजीत वाजीत बाहेर आली. आणि नवऱ्याला काय म्हणते पहा बरं का, राग चालाय पण कसा दाखवला. ती काय म्हटली, काही नाही झालं, आणि आम्हाला जरी काही झालं तर काय काळजी आहे कोणाला?
ते म्हणे, अरे असं कम बोलती, असं कम बोलते? बघा बघा ना शेजारणीकडे बघा, बघा शेजारणीकडे. शेतकरी म्हणतोय, "अरे तू काय बोलू राहिली, तुला कळतंय का?" नाही नाही, आज माझी परवानगी आहे, बघा. अहो बघा ना तिच्याकडे, बघा ना, बघा. शेतकरी लय भारी, तो काय म्हटला, तिच्याकडे पाहिलं तुला राग येतो. तसा नाही, अहो तिच्याकडे बघा म्हणजे तिच्या नवऱ्यानं तिला किती दागिने केले हे पा. असं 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 मला वाटलं, हा तुम्हाला तर काही वाटत मग कारवानी. आमच्या माय मावला काय बोलते सांगता येणार नाही. अगं आपली गरिबी आहे, गरिबी आहे. हा पुढच्या वेळेला नक्की सोनं करीना आशा.
आशा.
म्हणून जगाच्या पाठीवर विद्यार्थी सुद्धा आपण सगळी शेतकऱ्याची मुलं आहोत. शेतकरी बापाच्या मागे उभे राहा आणि शेतकरी बापाला सुद्धा प्रार्थना आहे. आणि प्रत्येक मुलाने ठरवा, आज एवढे गुणवान शिक्षक मंडळी तुम्हाला जर मार्गदर्शन करायला असतील तर आजच ठरवा, बापाच्या अंगामधला फाटका शर्ट मी माझ्या स्वतःच्या कष्टानं कमवून बापाच्या अंगावरला फाटका शर्ट एक दिवस माझ्या बापाला स्वतःच्या कष्टातून मिळवलेल्या पैशानं मी घेऊन देईन. माझ्या माईच्या अंगावर असणारी फाटकी साडी की जिनं मला तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचे दिवे केले, धुतलं पुसलं, लहानाचं मोठं केलं, माझा दादा तर माझा दादा म्हणून आम्हाला मिरवलं. विद्यार्थ्यांना सगळं मिळतं जीवनात, तीन गोष्टी मिळत नाही त्या सांभाळा. एक, आई मिळत नाही, दोन, वडील मिळत नाही आणि तीन, चारित्र्य मिळत नाही. आई गेली की प्रेम संपलं, वडील गेले की मायेचा आधार गेला. म्हणून लक्षात घ्या, इथं बसणाऱ्यापैकी कुणाची तरी आई नसेल तर कुणाचे तरी वडील नसतील, लक्षात घ्या. पण त्यांचं स्वप्न शिक्षकांच्या आशीर्वादानं तुम्ही पूर्ण करा. बघा किती आनंद वाटेल त्यांना. आई ती आईच आहे हो. लेकुराचे हित वाहे बाबू. वडिलाची सेवा करा, गुरुजनांची सेवा करा, आपल्या जीवनाचं कल्याण सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. पण हे आई वडिलाची सेवा करा म्हणणाऱ्यांना आधी करा बरं का. नुसतं आई माझा मायेचा सागर आमक तमक ते नाही, खरी सेवा करा. माझे वडील 20 वर्षापूर्वी वारले, मृदुंगाचार्य होते आणि बेटावरच राहिले होते बरेच दिवस. पण वडील गेले, आज घरी माझी, तुम्हाला खोटं वाटेल, 92 वर्षाची माय आहे. पण दररोज सकाळी स्नान झालं ना, मोठेपणानं स्वतःचं गर्वण नाही सांगत, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, एवढी गोष्ट करा. सकाळी स्नान झालं की आधी आईचं दर्शन, पांडुरंगाचं, छत्रपती शिवराय दर्शन बाबांचं, आणि कार्यक्रमाला जातो. 14-15 हजार कार्यक्रम केले, कधीच कसलीच अडचण आली नाही. इतकी ताकद मायबापाच्या आणि गुरूंच्या दर्शनात आहे. आणि 92 वर्षाची माझी माय दररोज आठवण करून देते, दादा घड्याळ घेतलं का? घेतलं. मोबाईल घेतला का? घेतला. कपडे सगळे घेतले का? घेतले. आणि डिझेलला पैसे घेतले का?
फोन पे वगैरे काय करत? पण मी गुरुजनांना सांगतो, विद्यार्थ्यांना, मी दोन व्यक्तीला आयुष्य मागतो जीवनात. एक आयुष्य गुरुवर्य भास्करगिरी बाबाला आणि दुसरं आयुष्य जन्म देणाऱ्या माझ्या आईला. किती उशीर घरी जायला होऊ द्या, सकाळी उठवणार, बाथरूमला वगैरे जायचं असलं तर स्वतःच्या हाताने नेणार, बसवणार, परत घेऊन येणार. गुडघ्याला लागलं, काल जवळ बसलो, हातानं पट्टी वगैरे केली, मन भरून येत. म्हणून म्हटलं वृद्धापकाळ झाला म्हणून एक दिवस बहिणीला आणलं, 8 दिवस बहीण राहिली, आता जावंच लागतं पुन्हा सासरी. त्याला बहीण सहज आईला म्हटली, भाभी, आम्ही भाभी म्हणतो, भाभी आम्ही आता जातो, पण मग तुझं. त्यावेळेला त्या आईचे उद्गार ऐकल्यानंतर डोळ्यात पाणी येतं. माझी आई त्या बहिणीला म्हणाली, तुम्ही सगळ्या जा, माझा कल्याण, हीच माझी मुलगी आहे आणि माझा मुलगा सुद्धा आहे. कारण एकदा गेल्यानंतर हे परत नाही, लक्षात घ्या. थोडी कीर्तन कमी ऐकली तरी चालतील, परंतु आज काल्याच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं वृक्षारोपण करायला पाहिजे. काल्याच्या निमित्तानं रक्तदान शिबिरासारखा कार्यक्रम आयोजित केला पाहिजे. ही काळाची गरज आहे. साध्या पद्धतीनं लग्न पद्धती करण्याची. काल गुरुवर्य भास्करगिरी बाबांच्या वतीनं मराठा समाजाची एक आदर्श आचारसंहिता करण्यात आली आणि सत्य आहे, खरं आहे. बघा, 50 लाख रुपये हुंडा दिला, 40 लाख रुपयाची फॉर्च्युनर दिली आमची वैष्णवी ताई, आणि शेवटी काय काय मिळालं? म्हणून तुमच्या पाया पडून सांगतो, 200 ते 250च माणसामध्ये लग्न, लग्नात फक्त 5च पदार्थ, कुठलेही पुढारी असो, कीर्तनकार असो, काही नाही. दहाव्याला आणि वर्ष श्राद्धाला अजिबात कोणाचे श्रद्धांजली पर भाषणं वगैरे करायची नाही. लग्नामध्ये देखील कोणाचाही आशीर्वाद घ्यायचा नाही. वधूवरांना पाया पडून सांगतो, वधूवरांच्या मायबापाला म्हणजे दोघांच्या वधू पिता आणि वर पित्यालाच 2 फेटे फक्त बांधावे, बस. हुंडा देणारही नाही आणि घेणारही नाही. आणि निर्धारित दिलेल्या वेळेतच लग्न व्हावं. 12:30 आहे, एक तासभर जास्ती असले 1:30ला, पण 1:30च्या पुढे जर गेलं तर बसलेल्या मंडळीनं म्हणावं शुभेच्छा आहेत आणि आपण आपल्या कामाला निघून जा. मला सांगा, माझ्यासमोर जर एखाद्याचं नाव घेतलं आणि त्याचा सत्कार केला, माझ्या मनाला काय वाटेल? म्हणजे ती वेळात वेळ काढून आली आणि आपण सगळे रिकाम टेकडीच आहेत, आपल्या दिवसभर काम नाही. ही सुद्धा पद्धत माय बापा बंद करा आणि हे बाकीचा खर्च करण्यापेक्षा त्या मुलीच्या नावे एफडी करा, तिच्या आयुष्याचं खऱ्या अर्थानं कल्याण होईल. ह्या गोष्टी केल्याशिवाय आता खऱ्या अर्थानं पर्याय राहिलेला नाही. विठाला विठाला.